चालला बापू?
काय नाही रे पिंट्या, डांगर लावेले हे पाय. हे काय खराब झाले, काय येऊ राहिले डांगर पाय ना भाऊ. डांगर काय खरं नाही तिच्या मायला. डांगरात कसं उत्पन्न मला वाटलं यावर्षी डांगराचं उत्पन्न आपण जास्त काढावा, पण काय जमलं नाही भाऊ. काही सडू राहिले पाण्यानं, काही डांगर. हे पाय, हे डांगर, त्याला कोणता औषध मारावं लागतं आणि काय मारावं लागतं काही कळत नाही मला. असे आहे म्हणा थोडे थोडे डांगर त्याला. हे पाय, डांगर लावेले, मुगाची शेंगा आहे, मक्का आहे. अरे पण बाळा, तू कृषी करेले, हे डांगराला काय औषध मारावं लागतं? हे पाय केवढा डांगर आहे, हे पाय. पाहिलं का? काय औषध मारावं लागतं त्याला बाळा?
माहीत नाही आम्हाला ते.
भेंडीला लई हे झालं यार, लई रोग गेले, किडे पडले दोन भेंडीला. काय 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 म्हणजे नुकसान व्हायला भेंडीची. भुईमुगची पिवळी पडली. तू पाय बरं भेंडीला हे किडे कस काय खायले? कोणता औषध मारावं लागल, पुढं विचारावं लागल. काय डोकं चालत नाही अरे हे. राजा, उत्पन्न काढायचं परत पण काय जमूनच जमतच नाही. काय गवार बी काळी होऊ राहिली. काय झालं का गवारला? हा, काय करावं लागल? मिरचीला काय झालं पाय बरं इथं इकडे लवकर साहेब. हे मिरची कस काय झाली अशी मिरची?